आजकाल प्रत्येकजण धावतोय, कोणी स्वप्नांसाठी, कोणी स्वप्नांच्या पूर्ततेसाठी, कोणी पैशासाठी, कोणी जबाबदारीसाठी. आपल्या दिवसाची सुरुवात ही घड्याळाच्या गजरानेच होत असते. इतक्या धावपळीत जगताना आपण हे एक गोष्ट विसरतो की आपण स्वतःसाठी जगणं विसरत चाललोय. त्यामुळे आपण स्वतःसाठी सुद्धा थांबलं पाहिजे. आता स्वतःसाठी थांबणे म्हणजे काय? एखादी सुट्टी घेणं नाही किंवा एखादं पर्यटन नाही, तर स्वतःसाठी थांबणे म्हणजे आपल्या भावना ओळखणं, एखादा कप शांततेचा निवांतपणे घेऊन बसणं, यासोबतच एखादं पुस्तक वाचणं किंवा मग एखाद्या वेळेस तुम्ही गॅलरीमध्ये बसून वाऱ्याचा येणारा हळूवार स्पर्श अनुभवा. हे सुद्धा आपल्या स्वतःसाठी थांबणंच आहे. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर रविवार, तर रविवारी आपण बरेच असे रखडलेली आठवड्याभराची कामे हे एकदाच करत असतो. जसे आपण जर एखाद्या जॉबला असू तर आपण एकदाच सगळ्या आठवड्याभराचे कपडे धुतो किंवा भांडी आपण आवरून घेतो किंवा मग घराची साफसफाई करतो. तर आमचीसुद्धा रविवारी असेच काही बरेच अशी कामे चालत असतात किंवा मग किंवा मग कुठे बाहेर जायचं असेल, कुठली वस्तू आणायची असेल तर ती आम्ही रविवारीच आणतो किंवा मग रविवारीच खरेदी करतो. तर आज रविवार होता, निवांत वेळ होता, म्हणून मग आज गावाकडून आम्ही कणीस आणले होते. तर ते भरपूर असे होते, सात आठ. तर त्याच्यामध्ये बरीच अशी कोवळीसुद्धा होती. तर जे कोवळी कणसे होती तर ते मी भाजून घेतली आणि त्यानंतर थोडी जाडसर होती तर त्याचे मी दाणे काढून घेतले अशा प्रकारे आणि त्यानंतर मग त्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं, कारण आज याचे धिरडे करायचे होते. आता बऱ्याच ठिकाणी याला थालीपीठसुद्धा म्हणतात, आम्ही धिरडे म्हणतो. तर याचे धिरडे करायचे होते म्हणून मग मी हे रात्रीच काढून ठेवले होते. आता हे काही भिजत घालावे लागत नाही, याला वेळेवरती जरी तुम्ही काढून त्याचे दाणे जे आहे ते काढून घेतले आणि मिक्सरला फिरवले तरी देखील चालतात. पण माझी सकाळी घाई गडबड होते, सर्व कामं जे आहे ती करता करता खूप वेळ होतो, म्हणून मग मी ते आदल्याच दिवशी रात्री काढून ठेवले आणि गॅस ओट्यावरतीच मी ते झाकून ठेवले होते, फ्रीजमध्ये नाही ठेवले, कारण फ्रीजमध्ये ठेवले की मग त्याची चव थोडी कमी होते किंवा मग ते असे उडचट लागतात, म्हणून मग मी ते बाहेरच ठेवले आणि छान असे मिक्सरला फिरवले. त्यानंतर त्याच्यामध्ये फक्त त्याच्या दाण्यांचंच नाही तर त्यामध्ये मी ही तुरीची डाळसुद्धा घेतली होती, ती भिजत घातली होती. आता ती तुम्ही फतराचीसुद्धा घेऊ शकता किंवा मग अशी पांढरी असेल तर तीसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे ही होती फतराची, तर मी ती घेतली आणि तिला एक ते दीड तास भिजवत ठेवले आणि मग त्यानंतर छानपैकी त्या डाळीला धुवून घेतलं आणि मग त्यानंतर ही मक्याची जी कण दाणे आहेत तर ते मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्यानंतर एक लसणाचा आणि जिऱ्याचासुद्धा गोळा काढून घेतला, कारण जिरे आणि लसूण जर आपण याच्यामध्ये घातला तर हे खायला अतिशय उत्तम लागतात. आता बऱ्यापैकी महिला अशा प्रकारचे हे धिरडे किंवा ज्याला आपण थालीपीठ म्हणतो तर हे करत असतील ज्यावेळेस कण कणीस येतात त्यावेळेस. तर मी सुद्धा जेव्हा जेव्हा कणीस येतात तर त्यावेळेस करत असते. आता हे साधे कणीस आहे आपले, त्याच कणसांमध्ये एक मधुमक्याचे सुद्धा होते एक दोन, तर त्याचेसुद्धा आपण बनवू शकतो, पण ते थोडे गोड असतात चवीला, त्याच्यामुळं ते आपण जेव्हा हे तिखट धिरडे बनवतो तर त्याची चव त्याला व्यवस्थित येत नाही. म्हणून मग जे मधुमक्का असतो ज्याला आपण स्वीटकॉर्न म्हणतो तर ते आपण फक्त उकळून खाऊ शकतो किंवा मग भाजून जरी घेतले गॅस तव्यावरती तेल आणि मीठ टाकून तरीसुद्धा ते छान लागतात चवीला. हा जो साधा मक्का असतो, मक्याचे कणीस असतात, हे आपण तिखट जे धिरडे करतो तर त्यासाठीच वापरायचं किंवा मग हे सुद्धा भाजून छान लागतात. आपण ज्यावेळेस महालक्ष्मी असतात तर त्यावेळेससुद्धा याला प्रसाद म्हणून याचे दाणे जे आहे तर ते प्रसादामध्ये भाजून घेत असतो. आणि त्यानंतर बघा छान असं मी मिक्सरला फिरवलं आणि मग त्याच्यामध्ये मसाले टाकायचे होते, तर फार काही नाही, आपण आवडीनुसार याच्यामध्ये पालेभाज्यासुद्धा टाकू शकतो बघा, जसे की मेथी किंवा मग तुम्ही पालक टाकू शकता किंवा मग टोमॅटो, कांदा हे आवडीनुसार टाकायचे असले तर टाकू शकता. आणि यासोबतच याचा उपमासुद्धा होतो. त्या उपम्यालासुद्धा सेमच आहे, त्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा वगैरे तुम्हाला काही मसाले ॲड करायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. तर उपमासुद्धा छान लागतो, तर तोसुद्धा मी बनवणार आहे. आता बरीच अशी कणसं उरलेली आहेत त्यातली, तर एक दोन दिवसात त्याचा पण मी उपमा बनवणार आहे. पण त्याआधी आता आज धिरडे बनवायचे होते म्हणून मग हे मी मिक्सरला असं छान असं बारीक करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुगाची डाळ टाकली, त्यासोबत दोन चमचे बेसन टाकलं आणि आपण तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता, पण हे जे धिरडे आहे तर याच्यामध्ये हिरवंच छान लागतं, तर मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला दोन चमचे. आता आवडीनुसार तुम्ही तुम्हाला जसं कमी जास्त करायचं ते करू शकता. त्यानंतर मीठ टाकलं, हळद टाकली आणि आपण आपल्याला पचायला सोपं जावं यासाठी आपण ओवा टाकत असतो, तर मी ओवा थोडा क्रश करून टाकला हातानेच. आणि त्यानंतर बघा बेसन पीठ घेतलं आणि कोथिंबीरसुद्धा घेतला. जेवढा कोथिंबीर तुम्ही घ्याल भरभरून तर तेवढं चवीला छान लागतं आणि गरमागरम असं हे थालीपीठ खायचं खूप छान लागतं. आता व्हिडिओ बनवताना मला नाही खाता येत, पण तुम्ही एकदम गरमागरम बनवा आणि तव्यावरचं ताटामध्ये घ्या, बघा खायला खूप छान लागतं. तर आता हे छान असं मिश्रण मी एकत्रित करून घेतलं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं गरजेनुसार पाणी टाकून घेतलं. आता तुम्हाला जेवढं घट्ट सर करायचं आहे तेवढं तुम्ही करू शकता.
त्यानंतर बघा सांगितल्याप्रमाणे मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतला आणि आलं लसूण टाकायचं असलं तर टाकू शकता. मी लसणाची जी पेस्ट आहे ती आधीच काढून ठेवली होती, म्हणजे लसूण आणि जिरे मी बारीक केले होते तर त्याचीच पेस्ट मी टाकलेली आहे. आणि माझ्या मी जो ठेचा बनवला होता तर त्याच्यामध्ये सुद्धा लसूण टाकलेला आहे, त्याच्यामुळं मी आलं लसणाची वेगळी पेस्ट नाही बनवली, तुम्ही गरजेनुसार टाकू शकता. त्यानंतर बघा छान असा तवा ठेवून घेतला आणि मग त्याला छान असं तेल लावून घेतलं आणि तवा एकदम गरम होऊ दिला आणि मग नंतर परत थोडा कमी केला आणि एकदम मंद आचेवर ते एक पाच ते दहा मिनिटे होऊ द्यायचं. म्हणजे पहिले दोन तीन मिनिट आपल्याला ते एकीकडून होऊ द्यायचं आहे आणि मग त्यानंतर दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं आणि मग ते पण छान असं खरपूस भाजून घ्यायचं. गरमागरम असं खायला ते अतिशय छान आणि मस्त लागतं. बघा तुम्ही एकदा तरी करून बघा. आता बऱ्याच महिला असं थालीपीठ जे आहे धिरडं आपण बनवत असाल, पण ज्या महिला बनवत नसतील त्यांना मी सांगेल तुम्ही एकदा नक्की असं थालीपीठ बनवून बघा, खायला खूप छान लागतं. बघा रविवार होता, सुट्टीचा दिवस होता, म्हणून मग सर्व कामे जी आहे ती आरामात चालली होती. पण मुलांना तर भूक लागतेच, म्हणून मग मी हे सकाळी लवकर केलं. वाटाण्याचं मिश्रण वगैरे जे आहे ते मिक्सरला मी आधीच बारीक करून ठेवलं आणि त्यानंतर रविवारी आपण भाजीपालासुद्धा बरेच जण आता रविवारीच घेत असतात, तर आम्हीसुद्धा रविवारीच सुट्टीच्या दिवशी भाजीपाला जो आहे तो घेत असतो. तर बघा भरपूर असा भाजीपाला आम्ही घेतलेला होता आठवड्याभराचा, त्यामध्ये मधुमक्कासुद्धा घेतलेला होता. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपली पूजा ज्याने पूर्ण होते किंवा आपली पूजा त्या वस्तूंनी अपूर्ण राहते तर ती म्हणजे फुलं. बघा छान अशी वेगवेगळी सुवासिक फुले आम्ही आणलेली होती. आणि त्यासोबत बघा हे जे त्यानंतर बघा हे जे काशीफळ आहे तर ते अशा प्रकारे मी एका कॅरीबॅगमध्ये ठेवत असते, जेणेकरून त्याचा वरचा भाग जो आहे तो इतर फळाला किंवा एखाद्या भाजीला लागला तर मग ती भाजीसुद्धा चिकट होते आणि मग नंतर हळूहळू खराब व्हायला लागते. आणि आपण रोज काही असा भाजीपाला आणत नाही, आठवड्याला आणतो, त्यामुळं मग तो लगेच खराब होतो. म्हणून मग मी अशा प्रकारे कॅरीबॅगमध्ये ठेवते. तर भाजीपाला काढेपर्यंत बघा छान असं धिरडं एकीकडून भाजून झालं होतं. त्यानंतर मी परत दुसरीकडून त्याला भाजायला ठेवलं आणि मग परत भाजीपाला आवरायला लागले. बघा अशा प्रकारे मी भाजीपाला जो आहे तो प्लास्टिकमध्ये आपण ठेवत नाही सहसा. आता प्लास्टिकमध्ये भाजीपाला किंवा मग आपण चहा वगैरे जो बाहेर पितो तर ते सुद्धा सांगितलं जातं की आपण प्लास्टिकच्या कपामध्ये किंवा मग एखाद्या प्लास्टिकच्या प्रवाळीमध्ये खायलासुद्धा नको किंवा प्यायला नको. तर भाजीपालासुद्धा जो आहे तर तो त्याच्यामुळंच प्रत्येक गोष्ट जी आहे ती प्लास्टिकचा वापर आम्ही कमीच केलेला आहे. जास्त करून भांडी जी आहेत तीसुद्धा स्टीलची किंवा पितळीचीच वापरते. भाजीपालासुद्धा अशा प्रकारे एका प्लास्टिकच्याच टोपलीमध्ये ठेवते, पण त्याच्यामध्ये मग आपला जो एखादा कापड असतो सुती, तर तो मी ठेवत असते आणि मग त्याच्यामध्ये मी भाजीपाला ठेवते. तर बघा आता भाजीपाला काढेपर्यंत छान असं धिरडं भाजून झालेलं होतं दोन्ही साईडनी. त्यानंतर छान अशी प्लेट मी तयार केली बघा. तर तुम्हीसुद्धा असं मक्याच्या कणसाचं धिरडं नक्की बनवा आणि मला सांगा कसं झालं ते. त्यानंतर बघा परत जो फुलं मी घेतलेली होती, भाजीपाला वगैरे जे तो आवरून ठेवला आणि त्यानंतर मग जी फुले होती तर ती एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतली. आता बरीच फुले आम्ही आणली होती. प्रत्येक वेळेस तर मी एक दीड पावच आणत असते, पण यावेळेस आता नवरात्रीमुळे भरपूर फुले घेतली होती. त्याच्यामध्ये पांढरी भरपूर होती आणि जी आपली गुलाबी असतात तर तीसुद्धा होती आणि गुलाबाचीसुद्धा भरपूर फुलं आम्हाला मिळाली. जवळपास वीस पंचवीस फुले मिळाली, पण मग ते दोन ते तीन दिवसाचे ठेवत असतील त्यामुळे त्याची बऱ्यापैकी पाकळ्या तुटलेल्या होत्या. आणि बघा छान असा हार आपल्या स्वामींसाठी मी घेतला होता. तर स्वामींचा जो फोटो आहे जो आम्ही हॉलमध्ये लावतो, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण दाखवला होता. त्या फोटोमध्ये छान असा लाईट आहे आणि लाईट लावल्यानंतर स्वामींचा फोटो जो आहे तर तो अगदी छान आणि सुंदर दिसतो. तर आता बघा फुलांची जी ठेवण आहे तर मी ते अशा प्रकारे ठेवते. म्हणजे एखादं प्लास्टिकचा बॉक्स घेते किंवा मग छोटे छोटे डबे घेते आणि मग त्याच्यामध्ये अशा प्रकारे बघा सर्व फुलं जी आहे ती भरून घेते. आता मी काय करते, एका बॉक्समध्ये एकाच कलरची फुलं ठेवते, म्हणजे ती वेळेवर जर आपल्याला एकच कलरची फुले लागत असतील तर ते आपल्याला लगेच हाताला लागतात. आणि मग असं प्रत्येक डब्यामध्ये मी वेगवेगळे कलरची फुलं ठेवत असते. बघा आता त्याच्यामध्ये पांढरी ठेवली तर आता या डब्यामध्ये मी सगळी जी आहे ती गुलाबी फुले ठेवून घेतली आणि छान असा पूर्ण डब्बा जो आहे जेवढा भरता येईल तेवढा मी भरून घेते. आणि बघा अशी काही काही खराब झालेली पण फुलं असतात, तर मग काय होतं हे जर आपण त्याच्यामध्ये ठेवलं तर एका फुलासोबत बाकीची पण फुले जी आहे ती खराब होतात. तर मग ती फुले जी आहे तर ते परत एका दुसऱ्या सुती कापडामध्ये मी गुंडाळून ठेवत असते, म्हणजे आधी ती वापरून घेते आणि मग त्यानंतर जी चांगली फुले ठेवलेली आहे तर ती वापरते. म्हणजे ती पण चांगलीच असतात, पण ती थोडी खराब झालेली असतात तर मग ती ल जास्त ल जास्त दिवस जर ठेवले तर मग लगेच खराब होतात. म्हणून मग मी आधी ती वापरून घेते आणि मग ही जी फुले आहे ठेवलेली तर ही वापरते. तर बघा छान अशी पॅकिंग करून ठेवते, जेणेकरून आपले फुलं जे आहेत तर हे हे फुलं आहे ना अगदी तुम्ही पंधरा ते वीस दिवस ठेवा फ्रीजमध्ये अशा प्रकारे, ते काहीच खराब होत नाही, त्याच्यामध्ये कीडही लागत नाही किंवा मग ते चिकटही होत नाही. आणि तुम्ही जर डायरेक्ट एखाद्या पिशवीमध्ये ठेवले किंवा मग बॉक्समध्ये जरी डायरेक्ट ठेवले तरी देखील ते खराब होतात. म्हणून मग त्याच्यासाठी आपण अशा प्रकारे एखादा सुती कापड घ्या किंवा मग तुम्ही एखादी ओढणी घेतली आणि मोठा मोठी एखादी पिशवी घेतली तर त्या पिशवीमध्ये सुद्धा एकदाच ठेवले तरी चालेल. तर बघा मी गुलाबाची फुलेसुद्धा अशी छान एका पिशवीमध्ये भरून ठेवली. मला गुलाबाची फुलं खूप आवडतात. आणि त्यानंतर बघा जी थोडी खराब होती, म्हणजे जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात खराब होती, तर मग ती अशी मी वेगळी ठेव ठेवत असते, जेणेकरून मग त्याच्यामुळं जे आहे ते इतर फुलेसुद्धा खराब होत नाही. तर ती तो कापडसुद्धा मी एका वेगळ्याच पिशवीत ठेवते आणि मग म्हणजे तो जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळेस ते ओळखायला येतं. तर अशा प्रकारे मग मी जे काही फुलं असते तर ते अशी वेगवेगळी ठेवत असते, म्हणजे जेणेकरून पूजेच्या वेळेस जर आपल्याला फक्त गुलाबाची फुलं लागत असली तर आपण गुलाबाचीच पिशवी घेऊ किंवा डब्बा घेऊ. तर बघा अशा प्रकारे छान अशी पॅकिंग झालेली होती. त्यानंतर जो स्वामींसाठी हार आणलेला होता सुंदर, तर तो स्वामींना घालायचा होता. तर बघा स्वामींचा फोटो जो आहे तो भिंतीवरती लावलेला असतो, तर मग तो भरपूर उंचावरती असतो, म्हणून मग तो रोज काढायला शक्य होत नाही. पण आम्ही जेव्हासुद्धा गुरुवार असतो किंवा मग शुक्रवार असतो किंवा सोमवार असतो तर त्या दिवशी आम्ही त्याला हार घालत असतो किंवा रविवारच्या दिवशीसुद्धा हार घालतो. बघा छान असा हार स्वामींच्या फोटोला घालून घेतला आणि गंधसुद्धा लावून घेतलं आणि सुंदर असा स्वामींचा फोटो दिसत होता. आणि त्यानंतर मग आता सुट्टी होती तर मग आम्ही बाहेर आलो होतो. तर बघा आम्ही एके ठिकाणी थांबलो होतो, तर ते म्हणजे तिथे गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि मंदिराच्या अगदी दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती शेगावची फेमस कचोरी आहे, तर ती खायला अगदी छान लागते. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरला राहत असाल तर एकदा तिथे नक्की जा. तर चवीला एकदम छान आणि भारी अशी ही कचोरी लागते. तर कचोरी वगैरे आम्ही खाऊन घेतली आणि त्यानंतर मग थोडं सामान घ्यायचं होतं देवपूजेचं, तर ते घेतलं. आणि मग त्यानंतर बघा बरीच अशी दुकानं आहे जिथे देवपूजेचे आपल्याला सर्व साहित्य जे आहे तर ते मिळतं. सर्व दुकाने बघा गजानन महाराजांच्या मंदिराच्या बाहेरच आहे, अगदी जवळ. आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच अशी बरीच प्रकारची नर्सरीची छोटे छोटे रोपेसुद्धा भेटतात आणि बऱ्याच कुंड्यासुद्धा असतात. आणि ज्या चिनी मातीच्या डेकोरेट केलेले पॉट वगैरे असतात किंवा मग माठ असतात तर ते सुद्धा तिथे मिळतात. तर खूप छान छान आणि नवीन असे वस्तू होत्या आणि रोपेसुद्धा नवीन आणि छान छान अशी होती. तर ती बघितल्यानंतर कोणती घेऊ आणि कोणती नको असं होतं, पण आपण अर्थात एक ते दोनच घेतो. तर मी तिथून काय घेतलं हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगणार आहे. आणि त्यानंतर बघा आम्ही परत घरी जायला निघालो आणि तेव्हा मध्ये पाऊस लागला, तर मग थोडा वेळ थांबलो. पण मग मध्येसुद्धा परत एक मातीचं छान असं दुकान दिसलं, तर तिथेसुद्धा आम्ही छान छान वस्तू घेतल्या. मला मातीच्या छान छान नवीन वस्तू जर डेकोरेटिव्ह केलेल्या असल्या अथवा नसल्या तरी मला त्या खूप आवडतात, कारण आपण त्या जरी डेकोरेटिव्ह केलेल्या नसल्या तरी घरी आणून त्याला छान असं डेकोरेशन आपण करू शकतो.
आणि त्यानंतर मग परत पाऊस लागला. मग एके ठिकाणी आम्ही थांबलो आणि छान असा गरमागरम चहा मग आम्ही घेतला. तर चहा घेतल्यानंतर परत पाऊस सुरू झाला. मग परत एका देवीच्या मंदिरामध्येच आम्ही थांबलो आणि तिथे बघा शनिदेवांचं सुद्धा मंदिर होतं. छोटंसं अगदी देवीच्या मंदिराच्या बाजूला शनिदेवाचं मंदिर होतं. तर छान मंदिर होतं. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. आता सध्या पाऊस खूप आहे आणि आपण विचारही करू शकत नाही. कधी पण पाऊस सकाळी ज- सुद्धा येतो आणि संध्याकाळी सुद्धा. दिवसाचे अगदी सात आठ तास तरी पाऊस हा थोडा थोडा का होईना चालूच असतो. तर पावसामुळं आम्ही थोडं भिजत भिजत आलो आणि मग त्यानंतर घरी आल्यानंतर मग छान असा गरमागरम काळा चहा मी केला. कारण कारण थंडीमध्ये काळा चहा पिण्याचा आनंद हा ज्या व्यक्ती पित असतील त्यांनाच माहिती आहे. तर खूप छान वाटतं काळा चहा पिल्यानंतर. आणि त्यानंतर मग वस्तू मी त्या नर्सरीमधून घेतली होती ती तुम्हाला दाखवते बघा. अशा प्रकारची सुंदर अशी ही छान मस्तपैकी डेकोरेटिव्ह केलेली आणि छान छान कलरसुद्धा त्याला दिलेले होते बघा. तुळशी वृंदावन होतं. तर हे मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं. आधी मला वाटायचं की यात आपल्याकडे कुंड्या आहेत मग हे कशाला घ्यायचं, पण हे दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतं आणि याच्याजवळ जेव्हा आपण दिवा लावतो ना तर हे खूप छान दिसतं. मला बऱ्याच दिवसापासून हे घ्यायचं होतं. तर मग आज तो दिवस निघाला. आज आम्ही छान असं हे वृंदावन जे आहे ते घेतलं. तर बघा याच्या चारही बाजूला प्रत्येक देवी देवतांचे फोटो आहे बघा. एकीकडून लक्ष्मी माता आहे, त्यानंतर गणपती बाप्पांचा आहे, त्यासोबतच राधाकृष्णांची सुद्धा छान अशी प्रतिमा त्याच्यावरती होती. तर सुंदर असं वृंदावन मी घेतलं होतं, मला खूप आवडलं. कसा गेला आजचा हा रविवारचा दिवस? तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप खूप आवडतं. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही नवरात्र खूप आनंदाची जावो.